फक्त कॅलेंडर बदलल्याने आयुष्य कधीच बदलत नाही. आयुष्य तेव्हाच बदलतं जेव्हा तुम्ही स्वतःला बदलता. जेव्हा नवीन वर्ष येतं तेव्हा ती स्वतःसोबत एक नवीन ऊर्जा घेऊन येत असते. जर तुम्हाला खरंच असं वाटतं की 2025 तुमच्या आयुष्यातील सगळ्यात चांगलं वर्ष असावं, तर आज मी तुम्हाला सहा छोटे छोटे चॅलेंज देतोय. जर तुम्ही हे सहा चॅलेंज डिसेंबर एंडिंग पर्यंत डिसिप्लिनने फॉलो केलं तर तुम्ही तुमच्या बेस्ट व्हर्जनने नवीन वर्षात प्रवेश कराल. सगळ्यात आधी एक गोष्ट क्लिअर करतो की हे सहा चॅलेंज सोपे नाही आहेत. हे तुम्हाला तोडतील, तुम्हाला कम्फर्टमधून बाहेर काढतील. या चॅलेंजमध्ये काही अशा गोष्टी कराव्या लागतील जे अशक्य आहेत, पण तरीही तुम्हाला हे सहा चॅलेंज कंप्लीट करावेच लागेल. जर तुम्ही या चॅलेंजला फॉलो केलं तर तुम्ही नक्कीच तिथे पोहोचाल जिथे टॉप 1% लोक पोहोचलेत. चला तर मग बघूया हे सहा चॅलेंज कोणते आहेत. Challenge number 1, the 3 hour rule, 3 तासांचा नियम. जानेवारी 2025 पर्यंत रोज फक्त 3 तास स्वतःला बंद करून घ्या. हे 3 तास फक्त तुमचे आहेत. कोणतंही डिस्ट्रॅक्शन ठेवू नका. मोबाईल सायलेंट करा. तुमचा दरवाजा बंद करून घ्या. दिवसाचे 24 तास, बाकी 21 तास जे करायचे करा, पण हे 3 तास तुम्ही फक्त एका गोष्टीसाठी काम करणार आहात, ते म्हणजे तुमच्या सगळ्यात मोठ्या स्वप्नासाठी, सर्वात मोठ्या ड्रीमसाठी काम करा. तुम्ही या वेळेत अभ्यास करू शकता, नवीन स्किल शिकू शकता, फिजिकल एक्सरसाइज करू शकता. तुम्हाला जे अचीव करायचंय त्यासाठी प्रत्येक दिवसाचे फक्त 3 तास तुम्ही स्वतःसाठी द्या. संपूर्ण डिसिप्लिनने तुमच्या स्वप्नांसाठी काम करा. जानेवारीमध्ये फक्त तुम्हीच नाही तर सगळं जग बघेल की तुमच्या डेडिकेशन अँड डिसिप्लिनने कशा रीतीने तुमच्या नवीन रूपाला जन्म दिला. Challenge number 2, mental detox. No gossip and no complain. बघा, तुमच्या जीवनात जो 80% स्ट्रेस आहे तो फक्त एका गोष्टीमुळे येतो, निगेटिव्हिटी. निगेटिव्ह बोलणं, निगेटिव्ह गोष्टी ऐकणं, सोशल मीडियावरून निगेटिव्ह गोष्टी कन्झ्युम करणं. आज तुम्हाला स्वतःला डिसिजन घ्यायचंय की जानेवारी 2025 पर्यंत तुम्हाला कोणाशीही गॉसिप नाही करायचं. गॉसिप म्हणजे काय? तर एखाद्या व्यक्तीबद्दल त्याच्या पाठीमागे बोलणं, मग ते चांगलं असो किंवा वाईट. तर यापुढे दर दिवस तुम्हाला कोणाशीही गॉसिप किंवा कोणत्याही प्रकारचं कंप्लेन करायचं नाहीये. Challenge number 3, the warrior hour. Warrior म्हणजे कोण? लढाईमध्ये जो लढतो आणि जिंकतो तो वॉरियर. त्या वॉरियर सारखं सकाळच्या एका तासाला जगा. पहाटे 5 वाजता उठायचे. वाटलं तर अलाराम लावू शकता, पण अलाराम वाजल्यावर स्नूज नाही करायचं. तुम्ही उठाल, स्नूज कराल, परत झोपाल, परत अलाराम वाजेल, परत हेच खेळ खेळत बसू नका. सकाळी 5 वाजता जग इकडचं तिकडं झालं तरी तुम्हाला उठायचंच आहे. पहाटेच्या पहिल्या एका तासात तुम्हाला 20-20 मिनिटं तीन गोष्टी करायच्या आहेत. पहिले 20 मिनिटं तुमचं जे फिअर आहे, ज्या गोष्टीची तुम्हाला भीती वाटते किंवा जी गोष्ट तुम्हाला अनकम्फर्टेबल करून टाकते, अशा गोष्टीबद्दल आरशासमोर उभं राहून स्वतःशीच डिस्कस करा. त्या भीतीबद्दल बोलून त्याचं आकलन करा. आपल्या आतील भीतीला दाबायचं नाहीये, लपवायचं तर अजिबात नाहीये. डोळ्यात डोळे घालून सामोरे जायचंय एखाद्या वाघासारखं.
नेक्स्ट 20 मिनिटं तुम्हाला इंटेन्स एक्सरसाइज करायचंय. वॉकिंग किंवा जॉगिंग करायला नाही सांगत आहे. असा व्यायाम करायचा आहे ज्याने तुम्हाला घाम फुटेल, तुम्हाला दम लागेल. पुशअप्स काढू शकता किंवा जड वजन उचलू शकता. शेवटची 20 मिनिटं काय करायचंय तर गोल व्हिज्युअलाइज करून मेडिटेशन करायचंय. तुम्हाला तुमच्या ड्रीम किंवा गोल्सला हाय लेवलला इमॅजिन करायचंय. व्हिज्युअलाइज करा की तुम्ही तुमचे स्वप्न अचीव्ह केलेत. त्या मोमेंटला तुम्ही कसं अनुभवाल, कोणता आनंद असेल तुमच्या चेहऱ्यावर, तुमच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर, व्हिज्युअलाइज करा. या वॉरियर हवरमध्ये जानेवारीपर्यंत रोज सकाळी तुम्हाला हे तीन काम करायचेच आहेत. Challenge number 4, brutal honesty week. पुढचे 7 दिवस तुम्हाला स्वतःला स्वतःशी खरं वागायचं आहे. याचा अर्थ सरळ आहे, दररोज रात्री एक प्रश्न तुम्हाला स्वतःला विचारायचा आहे. आज संपूर्ण दिवसात मी माझ्या वेळेला, स्किलला, एनर्जीला किती चांगल्या रीतीने वापरलं किंवा किती खराब रीतीने यूज केलं? आणि या प्रश्नाचं ऑनेस्ट, इमानदार उत्तर तुम्हाला स्वतःला द्यायचंय. थोडं अनकम्फर्टेबल वाटेल, पण हा डिस्कम्फर्ट खूप महत्वाचा आहे. रोज जर तुम्ही लिहित राहिलात तर तुम्हाला कळेल की तुम्ही टाइम कुठे वेस्ट करत आहात आणि त्या टाइमला मॅनेज करून तुम्ही ते स्वतःसाठी वापरू शकता. Challenge number 5, very powerful, the power of silence, digital fasting challenge. तुमच्यापैकी जवळजवळ 90% लोकांसाठी सोशल मीडिया एक खूप मोठा एनर्जी कन्झ्युमर आहे. जानेवारीपर्यंत तुम्हाला एक डेली रुटीन करायचं आहे. दिवसाचा एक तास असा ठेवा की सोशल मीडिया तुम्ही फक्त कामासाठी यूज कराल, अदरवाईज स्क्रोलिंग वगैरे नाही करणार. त्यानंतरच्या तासांमध्ये टोटल डिजिटल सायलेन्स आणि हा वेळ तुम्हाला तुमच्या ध्येयासाठी, स्वतःच्या स्किलसाठी, नॉलेज गेन करण्यासाठी यूज करायचा आहे. Challenge number 6, create your mental health fund. December 2024 या शेवटच्या महिन्यात दररोज तुम्हाला सेल्फ हेल्प पुस्तकाचं एक चॅप्टर वाचायचं आहे किंवा एखादं ट्रान्सफॉर्मेशनल पॉडकास्ट ऐकायचं आहे आणि त्या पुस्तकातून काहीतरी शिकायला भेटलं असेल तर ते एका पानावर लिहून काढा, नोट्स बनवत राहा आणि एकदा हे तुम्ही स्टार्ट केलं तर तुमची पॉझिटिव्हिटी वाढायला लागेल, प्रोडक्टिव्हिटीची रिवायरिंग होईल आणि तुम्ही स्वतःमध्ये भरपूर बदल अनुभवाल. मी खूप शुअर आहे मित्रांनो की जानेवारी 2025 या नवीन वर्षात प्रवेश करताना तुम्ही स्वतःवर खूप कॉन्फिडंट फील कराल. माझं स्वप्न एकच आहे की मला तुम्हाला सगळ्यांना चमकताना पाहायचंय. धन्यवाद मित्रांनो.